नमस्कार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आता जाऊया थेट मतमोजणी केंद्रामध्ये. चौदाव्या फेरी अखेर आपण या ठिकाणी अ, आकडेवारी पाहणार आहोत. चौदाव्या फेरीमध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांना सहा हजार चौदा मते, तर अ, विक्रमसिंह सावंत यांना तीन हजार चारशे शहाण्णव मते या ठिकाणी मिळालेले आहेत. पंधराव्या फेरीमध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांना सहा हजार दोनशे सत्तावीस मते मिळाले आहेत, तर विक्रमसिंह सावंत यांना एकतीसशे चोपन्न मते मिळालेले आहेत. सोळाव्या फेरीमध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांना पाच हजार एकशे बासष्ट मते मिळालेले आहेत, तर विक्रमसिंह सावंत यांना चार हजार तीनशे सहा मते मिळालेले आहेत. सतराव्या फेरीमध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांना पाच हजार पाचशे ऐंशी मते मिळालेले आहेत, तर विक्रमसिंह सावंत यांना तीन हजार एकशे चार मते मिळालेले आहेत. अठराव्या फेरीमध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांना पाच हजार पाचशे एकोणसाठ मते मिळालेले आहेत, तर विक्रमसिंह सावंत यांना तीन हजार दोनशे आठ मते मिळाले आहेत. असे एकूण अठराव्या फेरीअखेर आमदार गोपीचंद पडळकर यांना तेहतीस हजार एकशे एक्क्याऐंशी मताची आघाडी मिळालेली आहे. त्यामुळे अजूनही फेऱ्या अ, बाकी आहेत. अ, सध्या कार्यकर्त्यांचा जल्लोष या ठिकाणी सुरू आहे. गुलालाची उधळण सुरू आहे. कार्यकर्ते मोठे जल्लोष करत आहेत. गुलालाची प्रचंड उधळण या ठिकाणी सुरू आहे. एकूण आता अठरा फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत. अठरा फेरी अखेर तेहतीस हजार एकशे एक्क्याऐंशी मतांची आघाडी आमदार गोपीचंद पडळकर यांना मिळालेली आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.